जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. श्री रेणुका माते एवढी विलक्षण देवता कदाचित एखादी असेल, कारण रेणुका मातेच्या चरित्रामध्ये एवढ्या अगम्यगम्य गोष्टी आपल्याला दिसतात, परस्पर विरोधी आणि परस्पर लीला दाखवणाऱ्या गोष्टी आपल्याला दिसतात की एका देवतेच्या आयुष्यामध्ये एवढे सर्व प्रसंग नेमके कसे, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. जसं की रेणुका मातेचा शिरच्छेद होणे, रेणुका मातेच्या पतीचा मृत्यू होणे, रेणुका माता सती जाणे, सती गेल्यावरती ती पुनश्च रूपाने प्रगट होणे इत्यादी अनेक घटना तिच्या अगम्य लीला दाखवतात. त्यापैकीच एक लीला जी पुरातन काळामध्ये घडली होती ती म्हणजे जमदग्नी ऋषींचा वध, अर्थातच रेणुका मातेच्या पतीचा मृत्यू. आणि तेव्हा रेणुका माता जे विधवा झाली तर त्या विधवा सोहळ्याला आज यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. सौंदत्ती क्षेत्र असेल, कोकटनूर क्षेत्र असेल, जत असेल, मन्नूर असेल, हडलगी असेल किंवा इतर कुठली रेणुका मातेची प्रसिद्ध स्थानं असतील जी विशेषतः यल्लम्मा स्वरूपातील आहे, तर अशा यल्लम्मा स्वरूपातील रेणुकेच्या स्थानावरती हा विधवा सोहळा साजरा करण्यात येतो आणि त्याला त्या ठिकाणी रांडीव पौर्णिमा किंवा रांडव पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. रांडीव पौर्णिमा किंवा रांडव पौर्णिमा यालाच आपण शुद्ध भाषेमध्ये कंकण विमोचन सोहळा असं सुद्धा म्हणतो. या सोहळ्यामध्ये काय असतं की रेणुका माता विधवा झाली असं मानून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी किंवा दत्त जयंतीच्या दिवशी रेणुका मातेचे जे जन असतील, जोगती असतील, ज्यांनी जोगती संप्रदाय स्वीकारला असेल असे रेणुका भक्त असतील, असे सर्वजण हातामध्ये हिरव्या बांगड्या घालतात. या हिरव्या बांगड्यांना देवीचा होम प्रज्वलित झाल्यावर त्या होमामध्ये फोडतात आणि याला कीच करणं असं म्हणतात. किचामध्ये बांगडी फोडली जाते, म्हणजे देवीच्या नावाने जी राड केलेली असते, जो होम केलेला असतो त्या राडीमध्ये, होमामध्ये बांगडी फोडली जाते. त्यानंतर काही काळासाठी वैधव्य मानण्यात येतं. कोणी तीन दिवस कुंकू लावत नाही, कोणी सव्वा महिना लावत नाही, कोणी त्या ठिकाणी चार महिन्याचा कालावधी आहे असं मानतं, कोणी तीन घंट्यानंतरच कुंकू लावतं. आता कोणी किती वेळानंतर कुंकू लावावं हा विषय आपण थोडासा तुर्तास बाजूला ठेवू, परंतु या ठिकाणी हे लक्षात घेण्याजोगं आहे की थोड्याफार काळासाठी का नाही होईना जनजोगती संप्रदाय त्या ठिकाणी रेणुका मातेच्या नावाने वैधव्य पाळतो. मग इथे प्रश्न निर्माण होतो की ही जी प्रथा आहे ही योग्य की अयोग्य? अशा पद्धतीनुसार खरोखर देवी विधवा होऊ शकते का? आणि देवी जर विधवा होत असेल तर तिच्या नावाने आपण वैधव्य पाळावं का? आणि ही प्रथा प्रत्येकच रेणुका भक्ताला लागू होते का? या ठिकाणी आपण यांची उत्तरं घेऊया. सर्वात प्रथम तर या ठिकाणी मी स्पष्ट करतो, रेणुका माता विधवा अजिबातच नाही. I repeated, Renuka माता विधवा अजिबातच नाही. त्याची काही कारणं आहे. सौंदत्ती क्षेत्रामध्ये व इतर रेणुका मातेच्या स्थानांवरती जी मान्यता आहे की जमदग्नी ऋषींचा वध झाला होता, हे अगदी नितांत खरं आहे की जमदग्नीचा वध कार्तवीर्य राजाने केला होता.
परंतु कार्तवीर्याच्या हस्ते मृत्यू पावल्यानंतर जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांच्या शरीराला घेऊन भगवान परशुराम माहूरगडावरती आले आणि माहूरगडावरती रेणुका माता जमदग्नी ऋषींसोबत सती गेली. सती गेल्यानंतर जेव्हा परशुरामाने तिला बेंबीच्या देठापासून आर्तपणे हाक मारली, हीच रेणुका माता सिंहारूढ होऊन त्या जमिनीतून वर आली. आता त्या ठिकाणी जो सिंह आहे तो कार्तवीर्य राजा अर्थात सहस्रार्जुनाचं शिर आहे. रेणुका माता गळ्यापर्यंत वर आली असं म्हणतात. रेणुका माता वर आली अर्थातच ती पुन्हा सजीव झाली, तिने अवतार धारण केला, तिने त्या ठिकाणी स्वतःचं शक्ती स्वरूप दर्शविलं, दाखविलं. आणि या सती स्वरूपामध्ये तिच्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र आहे, हातामध्ये बांगड्या आहे, कपाळावर कुंकाचा मळवट आहे आणि अतिशय नितांत सर्वांग सुंदर, विश्वसुंदरी, मनमोहिनी अशा पद्धतीनुसार तिचं ते रूप आहे. आता रेणुका माता माहूरगडावरती सती जाऊन पुनश्च वापस येते, अर्थातच ती सुवासिनीच्या रूपामध्ये येते आणि जमदग्नी ऋषी सुद्धा चैतन्य स्वरूपाने तिच्या सोबत असतात. म्हणजेच काय, तर कार्तवीर्याने जमदग्नीचा वध करावा आणि देवीने सती जावं हा तिच्या आयुष्यातील लीलाक्रमाचा एक भाग होता. माहूरगडावरती रेणुका मातेला अष्टोप्रहर अक्षोहिणी सुवासिनी मानण्यात आलेलं आहे, सती मानण्यात आलेलं आहे आणि ती सती आहे सुद्धा. माहूरगडच्या परंपरेमध्ये रेणुका मातेला विधवा मानण्याचा प्रचलन नाही. त्यामुळे जे माहूरगड स्वरूपामध्ये रेणुकेचे भक्त असतील त्यांना हा कंकण विमोचन सोहळा अर्थातच रांडीव पौर्णिमा किंवा रांडव पौर्णिमा साजरी करण्याची गरज नाही किंवा करायला चालतच नाही. कारण माहूरगडची रेणुका ही जमदग्नी ऋषीसोबत गेलेली सती आहे. सती जातानाही तिच्या अंगावरती सर्व सौभाग्य भूषणे होती आणि जेव्हा ती धरती फाडून प्रगट झाली तेव्हा ती साक्षात आदिशक्ती होती. त्यामुळे तिला विधवा मानणं पूर्णतः चुकीचं राहील. आता मुद्दा येऊ यल्लम्मा स्वरूपाचा. यल्लम्मा स्वरूपामध्ये बघा, जगदंबेच्या पतीचा मृत्यू झाल्यावर काही काळासाठी तिने जो काही शोक केला, विलाप केला, अश्रू ढाळले, हे आपल्या आईचं दुःख मानून जनजोगती समुदायाने हे दुःख स्वतःकडे घेतलं. अर्थातच दुःखाचा वारसा स्वतःकडे घेतला आणि आपल्या आईच्या दुःखाची जाणीव आपल्याला राहावी यामुळे रेणुका मातेचे जनजोगती किंवा यल्लम्मा स्वरूपातील काही भक्त तिचा कंकण विमोचन सोहळा म्हणजेच खिचामध्ये बांगडी फोडण्याचा विधी पाळतात. हा विधी योग्य की अयोग्य? तर बघा, हा विधी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी योग्यच आहे, त्याला अयोग्य म्हणता येणार नाही. परंतु त्याचा नियम असा, जे स्वतः कर्माने धर्माने कुळवंत बाळजोगती आहे अशांनी हा नियम फॉलो करावा. ज्यांना लहानपणीच रेणुका मातेचे मोती बांधण्यात आले होते आणि ज्यांनी लग्न केलेलं नाही, ज्या महिलेला पती नाही किंवा ज्या पुरुषाला पत्नी नाही, ज्यांनी स्वतःचं आयुष्य रेणुका मातेला यल्लम्मा स्वरूपामध्ये समर्पित केलेलं आहे आणि जो बाळजोगती आहे अशांनीच किंवा जे किन्नर असतील अशांनीच या प्रथेचं पालन करावं, त्यांना तो अधिकार आहे.
हल्ली मी बघतोय की यल्लम्मा भक्त असले आणि ज्या महिलेला घरी नवरा आहे त्या महिला सुद्धा हातामध्ये बांगड्या घालून बांगड्या फोडून राहिल्या. ज्या महिलांना <clears throat> संसार आहे त्या महिला सुद्धा बाळ जोगत्यासारखे विधी करून राहिल्या. अनेक पुरुष ज्यांना बायका आणि मुलं आहे ते सुद्धा बांगड्या घालून बांगड्या फोडून राहिले. श्रद्धेचा विषय म्हणून जर कोणी करत असेल तर काही हरकत नाही, परंतु करायलाच पाहिजे अशा पद्धतीचा दंडक विधान किंवा जबरदस्ती जोगती संप्रदायामध्ये सुद्धा कोणावरती नाही. बाळ जोगती असतील, धर्मजात किन्नर असतील, अशांनी मात्र हा विधी पाळायला पाहिजे आणि ते पाळतात सुद्धा. मुळामध्ये रांडव पौर्णिमेमध्ये रेणुका माताजी काही काळासाठी तीन घटकांसाठी विधवा होते असं मानतात. हे तिचं धुमावती स्वरूप आहे आणि धुमावती स्वरूपाची पूजा अर्चा गृहस्थांनी करणे शास्त्रानुसार निषिद्ध आहे. त्यामुळे ज्यांना बायको आहे अशा पुरुषांनी आणि ज्यांना नवरा मुलं बायको मुलं आहेत अशा स्त्रियांनी, थोडक्यात प्रपंचामध्ये गुंतलेल्या महिला पुरुषांनी कंकण विमोचन सोहळा करू नये. रेणुका मातेच्या मूर्तीला हळद कुंकू लावावं की न लावावं? यल्लम्मा स्वरूपामध्ये जर तुम्ही रेणुका मातेची पूजा करत असाल तर दत्त जयंतीच्या पौर्णिमेला नक्कीच देवीला हळद कुंकू लावू नये. परंतु तुम्ही जर माहूरगड रेणुका स्वरूपामध्ये तिची पूजा करत असाल, अर्थातच तिची मूर्ती सिंदूर चर्चित असेल, तर अशा रेणुका मातेला तीनशे पासष्टही दिवस हळदी कुंकाचं लेणं द्यावंच लागतं, कारण ती सती आहे. सतीच्या कपाळाला कुंकवाचा मळवट हवाच हवा. त्यामुळे या ठिकाणी मी पुन्हा एकदा आवाहन करेल, माहूरगड परंपरेतील ज्या रेणुका भक्तांना देवीची माळ आहे, परडी आहे, गुरुमंत्र आहे, ज्यांचं कुलदैवत माहूरगड निवासिनी श्री रेणुका आहे किंवा माहूरगडच्या उपस्थानांची कुलस्वामिनी आहे. उपस्थानं म्हणजे माहूरगड मुख्य झालं, इकडे चांदवड आहे, इकडे मोहटा देवी आहे, इकडे मर्दडी आहे, तिकडे कोकरसा देवी आहे, वाघरूळची देवी आहे, किंवा इतरही रेणुका मातेची हजारो स्थानं महाराष्ट्रामध्ये आहे. ही सर्व स्थानं माहूरच्या स्वरूपातील असल्यामुळे तिथे विधवा प्रथा पाळायला चालत नाही. सती स्वरूपामध्ये तिचा मानपान तिला दिलाच गेला पाहिजे. भक्ताच्याही कपाळावर कुंकू असलंच पाहिजे. बांगडी फुटणं माहूरगड परंपरेनुसार अशुभ आहे, दंड आहे, गुन्हा आहे. सौंदती परंपरेमध्ये सुद्धा जे बाळजोगती असतील, जे किन्नर असतील त्यांनी नक्की प्रथा पाळावी, परंतु संसारी पुरुषांनी आणि महिलांनी ही प्रथा पाळण्याची गरज अजिबातच नाही. किंवा धुमावती स्वरूपाची पूजा करण्याची, धुमावती स्वरूपाला आत्मसात करण्याची गरज सुद्धा नाही. अशा पद्धतीनुसार हा या विषयावरती आपल्याला बोलता येईल. नक्कीच हा व्हिडिओ सर्व रेणुका भक्तांना आवडेल अशी आशा व्यक्त करतो. आणि हे सुद्धा सांगतो की जे जन जोगती असतील, बाळ जोगती असतील, किन्नर असतील, असे ज्या ठिकाणी जाऊन कित साजरा करतात, म्हणजेच रांडव पौर्णिमा साजरी करतात, बांगड्या फोडतात, आपण त्यांना नवीन वस्त्र, बांगड्यांसाठी पैसे, हळदी कुंकू या गोष्टी आपल्या स्वखर्चाने दिल्या पाहिजे. म्हणजेच त्या रांडव पौर्णिमेमध्ये फुल ना फुलाची पाकळी आपलाही हातभार लागेल आणि आपल्याला स्वतः तसे विधी करण्याची गरज राहणार नाही. कारण हे विधी गुरुच्या मार्गदर्शनाखालीच करावे लागतात. ज्यांच्याकडे जग आहे, ज्यांच्या गळ्यामध्ये मोती अर्थातच यल्लमाचं दर्शन आहे आणि जे कर्माधर्माने बाळजोगती आहे अशांना हा विधी करावा लागतो. तर अशा बाळजोगत्यांना आपण आपल्यातर्फे वस्त्रदान, बांगड्यांसाठी पैशाचं दान, हळदी कुंकाचं दान हे सुवासनेचं लेणं म्हणून रांडव पौर्णिमा झाल्याच्या नंतर तीन तीन दिवसानंतर दिलं पाहिजे. व्हिडिओ आवडलेला असल्यास शेअर नक्की करा. भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये पुढच्या एखादी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.